नमस्कार गजेंद्र भाऊ.
नमस्कार नमस्कार.
आज आपण आलो आहे पुसल्यामध्ये श्री गजेंद्र भाऊ नानोटकर यांच्या शेतात. हे शेतशिवार येते केकत केकतवाडामध्ये.
केकतवाडा पुसला.
तर हे आपल्याला मागच्या सात वर्षापासून जुळलेले आहे. आपल्यापासून हे सात वर्षापासून मागच्या ट्रीटमेंट घेत आहे. तर आपण त्यांचे काही अनुभव ऐकून घेऊया आपल्याविषयी काय आहे, त्यांना मागच्या सात वर्षामध्ये कसे रिझल्ट मिळाले, बगीच्याचे दरवर्षी कसे पैसे बनत गेले आणि त्यांच्या झाडाची कंडिशन कशी आहे आणि त्यांनी यावर्षी काय फवारणी मारली. त्यांचा बगीचा खूप सुंदर प्रकारे फुल बहार झाली आहे. शंभर टक्के बाग फुलांनी भरलेली आहे. काही पाकळीवर आहे, काही खळ्यावर आहे, नवीन फूट अजून चालूच आहे. त्याबद्दल आपण त्यांच्याकडून ते दोन शब्द जाणून घेऊया. हो, तुमचा सर्वात पहिले आम आमच्या बाईक शेतकऱ्यांना जे आमचे सबस्क्रायबर आहे त्यांना तुमचा परिचय द्या. नाव सांगा तुमचं पूर्ण, मोबाईल नंबर सांगा,
गजेंद्र नानोटकर, पुसला.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव एकसष्ट एकोणसाठ झिरो चार बारा.
तुम्ही आमच्यासोबत किती वर्षापासून जुळून आहे?
सात वर्षापासून.
तुमचे पैसे पहिल्या वर्षी तुम्ही जेव्हा जुळले आम्हाला त्या वर्षी तुम्हाला काय रिझल्ट आला, कसे काय बनले?
पहिले दोन लाख, तीन लाख, पाच लाख असे होत गेले.
हां,
तोपासून सावता चौकात म्हणजे कृषी केंद्र गुरु जय गुरुदेव कृषी केंद्रामध्ये भेटलो तेव्हापासून पैसे वाढत गेले माझ्या बगीच्याचे.
जय गुरुदेव. पहिल्या वर्षी किती पैसे झाले तुमचे?
पहिल्या वर्षी बारा लाख रुपये, नऊ लाख रुपये, तिसऱ्या वर्षी भावाचे आहे ना आठ लाख रुपये,
दुसऱ्या वर्षी, तिसऱ्या वर्षी किती झाले आणि चौथ्या वर्षी?
यंदा नऊ लाख रुपये झाले.
आणि असे पैसे तुमचे दरवर्षी वाढत गेले,
दरवर्षी वाढत गेले. भावाचे आहे ना ते कमी जास्त होते, पण फूट संतर वाढत गेले.
संत्र वाढत गेले बगीच्यामध्ये.
बगीचा
आणि तुमची जेव्हापासून तुम्ही आमच्याकडून ट्रीटमेंट घेता झाडाची कॅनोपी पत्ती वगैरे कशी आहे?
एक नंबर. म्हणजे पहिले पास पहिले नव्हती एवढी पत्ती टिके, आता यंदा टिक म्हणजे तेव्हापासून तुमच्यापासून जुळलो तेव्हापासून टिकून राहिली.
हां हां.
शिवारात एक नंबर झाड राहिली,
आणि यावर्षी फूट कशी काय झाली आणि तुम्ही समाधानी आहे का या फूटमध्ये?
एक नंबर चांगली एकदम, अशी कधीच नाही फुटत गेले.
हां. आणि यावर्षी तुम्ही काय औषध मारलं?
सरदारचं ते फ्रेश म्हणून असं औषध दिलं आहे त्यानं, गीतेश केवटे म्हणून, तर ते त्या औषधानं चांगली फूट झाली.
चांगली फूट झाली. शेतकरी बंधूंनो, आपण यांच्या शेतात जे आलो यांना आपण फवारणी दिली होती एक इथून पंधरा दिवसा अगोदर. त्यामध्ये थायमॅक्झॉन लॅम्बडा, बारा एक्स झिंक आणि ॲडव्हान्स कंपनीचं निओ पोटॅश आणि सरदारचं फ्रेश हे मारलेलं होतं. त्यानंतर पंधरा दिवसांनी त्यांच्याकडे फूट वगैरे जबरदस्त झालेली आहे. आपण बघू शकता प्रत्येक झाडां झाड चांगली फूट झाली आहे. गौरव भाऊ, तुम्ही या झाडाचे व्हिडिओ दाखवा शेतकऱ्यांना, कसे काय झाले, कशी फूट झाली आहे ते दाखवा. स्टॉप.
हम्म हम्म वावरात आलो होतो, पैसा झालं, मी निघूनच राहिलो. झालं का झालं? हो, झालं, निघालो होतो.
बघू शकतो आपण कशा प्रकारे फूट झाली आहे त्याच्याकडे. हे पूर्ण फकडी पण गळलेली आहे खाली. अर्धा बगीचा फकडीवर, अर्धा फूट अशी चालू आहे अवस्था पूर्ण बगीच्यामध्ये. हे पूर्ण बगीचा शंभर टक्के जबरदस्त फुटलेला आहे, हे बघू शकता आपण. तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता आमच्यापासून तुम्ही जे ट्रीटमेंट घेताय, बाकी शेतकऱ्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
त्यांना एकच सांगा, सावता चौक जे गुरुशिव कृषी केंद्र आहे ते त्याच्यासंग संबंध करा, संपर्क करा, संपर्क करा आणि तिथून ट्रीटमेंट घ्या.
संपर्क
प- बगीच्याचे पैसे चांगले होईन आणि झाडं चांगले राहणार, हम्म, चांगले रिझल्ट.
चांगले रिझल्ट भेटेल.